नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही BGMI हा गेम खेळता, तर मित्रांनो गेम खेळता खेळता तुमचा मोबाईल इथं लॅग करतो आणि लॅग केल्यानंतर मित्रांनो हे प्रॉब्लेम होत नाही, तर तुमचा मोबाईल इथं हीट होतो, म्हणजे मित्रांनो तुमचा मोबाईल गरम होतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 4 सेटिंग सांगणार आहे की ज्या 4 सेटिंग केल्यानंतर तुमचा मोबाईल इथं लॅगसुद्धा करणार नाही आणि इथं हीट म्हणजे गरमसुद्धा इथं होणार नाही. तर मित्रांनो ही सेटिंग तुमच्या 2Gच्या मोबाईलमध्ये सुद्धा होणार, 4Gच्या मोबाईलमध्ये सुद्धा होणार आणि 3Gच्या मोबाईलमध्ये सुद्धा इथं होणार आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला ज्या 4 सेटिंग सांगणार आहे तर त्या तुम्ही कोणत्याही मोबाईलमध्ये इथं करू शकता. तर मित्रांनो कोणत्या आहेत त्या 4 सेटिंग, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला 3 सेटिंग तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये करायचे आहे आणि इथं तुम्हाला चौथी सेटिंग हा जो गेम आहे BGMI, तर या गेममध्ये तुम्हाला ती शेवटची म्हणजे 4 नंबरची सेटिंग करायची आहे. तर मित्रांनो 1 नंबरची सेटिंग तुम्हाला काय करायची आहे, तर इथं तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला फोन मॅनेजर हे ऑप्शन पाहायला मिळते. तर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये सिक्युरिटी ॲप्स या नावानसुद्धा हे ऑप्शन असेल, तर ही ॲप तुम्हाला उघडून घ्यायची आहे आणि ही ॲप्स उघडल्यानंतर मित्रांनो इथं तुमच्यासमोर असं इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला ऑप्टिमायझेशन हे ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जेवढेही काही प्रॉब्लेम असतील तर इथं स्कॅन होऊन जातील आणि मित्रांनो इथं तुम्हाला डन करून टाकायचं आहे. तर मित्रांनो ही झाली आपली 1 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो तुम्हाला 2 नंबरची सेटिंग काय करायची आहे, इथं तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं तुमच्या मोबाईलमध्ये मेमरी इथं ऑप्शन दिसत असेल तर तुम्हाला इथं सर्च करायची गरज नाही. तर मी इथं माझ्या मोबाईलमध्ये मेमरी हे ऑप्शन मला दिसत नाही, तर मी इथं मेमरी हे ऑप्शन इथं सर्च करतो. तर इथं मेमरी हे ऑप्शन सर्च केल्यानंतर इथं तुम्हाला याच्यावर ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो हे मेमरी ऑप्शन तुम्हाला पुन्हा पाहायला मिळतं, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला रॅम एक्सपेन्शन हे नाव इथं पाहायला मिळतं, तर याच्यावर ओके करायचं आहे. तर मित्रांनो हे तुमचं ऑफ असेल तर इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. याने काय होते मित्रांनो, तुमचा मोबाईल इथं 2G रॅमचा असेल तर मित्रांनो याने तुमच्या मोबाईलची 2 GB इथं रॅम वाढून जाईल, हे जर तुमचं ऑन असेल तर. तर याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईल रॅमसाठी इथं सपोर्ट करणार. तर मित्रांनो ही सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तर ही तुम्हाला ऑन करून घ्यायची आहे. इथं आपण जाणून घेऊ 3 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं ॲडिशनल सेटिंगवर ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो वरती वरतीच तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला डेव्हलपर ऑप्शन हे पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर तर इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर आपण बघून घेऊ कोणतं ऑप्शन आहे. तर इथं इथं तुम्हाला बॅकग्राऊंड प्रोसेसर लिमिट हे ऑप्शन इथं बघायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला बॅकग्राऊंड प्रोसेसर लिमिट हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, तुमचं जर इथं स्टँडर्ड लिमिटवर ओके असेल तर इथं तुम्हाला ॲट मोस्ट वन प्रोसेस याच्यावर ओके करायचं आहे, एक प्रोसेसवर. याने काय होईल मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस गेम खेळणार तर त्यावेळेस तुमचा गेमच तुमच्या मोबाईलमध्ये इथं चालणार, दुसरी ॲप्स इथं प्रोसेसर दुसऱ्या ॲप्सचं इथं प्रोसेसेस इथं होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला इथं ॲट मोस्ट वन प्रोसेसवर ओके करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला फोर्स 4x MSAA हे ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर हे तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलची जी रॅम आहे तर त्याला चांगला सपोर्ट याने मिळतो आणि गेम चांगल्या प्रकारे तुमचा इथं चालणार मित्रांनो. तर हे तुमचं ऑन असेल, ऑफ असेल तर हे तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वरती वरती स्क्रॉल करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला ग्राफिक्स ड्रायव्हर प्रिफेक्शन्स हे ऑप्शन इथं पाहायला मिळतं, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर हे ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमच्या मोबाईलमध्ये हे बॅटल ग्राउंड इंडिया हे ऑप्शन इथं डिफॉल्ट असेल, तर मित्रांनो तुम्हाला सिस्टीम ग्राफिक्स ड्रायव्हरवर ओके करायचं आहे. तर याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलची जी गेमची क्वालिटी आहे तर ते चांगली राहील मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या तुम्हाला हे 3 नंबरच्या सेटिंगमध्ये ह्या तुम्हाला सेटिंग करून घ्यायच्या आहेत. तर ह्या सेटिंगसुद्धा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर ह्या सेटिंगचा सुद्धा तुम्हाला खूप सारा इथं सपोर्ट मिळणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ इथं 4 नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला इथं गेम इथं उघडून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, गेम उघडल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळते. तर इथं तुम्हाला हे ॲरो दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंगवर ओके करायचं आहे. आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ग्राफिक्स अँड ऑडिओ हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ऑडिओ नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुमचं इथं हाय असेल, तर ह्या हाय असल्यामुळे काय होते मित्रांनो, तर याने तुमचा मोबाईल इथं लॅग होतो आणि मित्रांनो गरम होतो, हीट होतो. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं, इथं हाय ठेवायचं नाही, तर इथं तुम्हाला लो पाहायला मिळते हे नाव, तर इथे तुम्हाला लोवर ओके करायचं आणि इथं ओके करून घ्यायचं आहे. याने काय होईल मित्रांनो, तुमचा मोबाईल इथं कधीच गरमसुद्धा होणार नाही आणि लॅगसुद्धा इथं होणार नाही. तर मित्रांनो, ह्या 4 सेटिंग तुमच्यासाठी BGMIसाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, ह्या 4 सेटिंग मी ज्या तुम्हाला सांगितल्या त्या तुम्हाला समजल्या असतील अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.